आता पाहूया बातम्या विस्ताराने. मॉरिशसच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मॉरिशसच्या सत्तावन्नाव्या राष्ट्रीय दिवस सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून सहभागी होणार आहेत. या सोहळ्यात भारतीय नौदलाच्या एका जहाजासह भारतीय संरक्षण दलाची एक तुकडी देखील सहभागी होणार आहे. त्यानंतर मॉरिशसमधल्या प्रतिष्ठित व्यक्तींसह काही राजकीय नेत्यांसोबतच्या बैठकीत पंतप्रधान सहभागी होतील. त्याचबरोबर मॉरिशससोबत होणाऱ्या प्रतिनिधी मंडळ स्तरावरील चर्चेत विविध करारांवर स्वाक्षऱ्या होण्याचीही शक्यता आहे. त्यानंतर मॉरिशसच्या पंतप्रधान डॉक्टर नवीचंद्र रामगुलाम यांच्यासोबत सिव्हिल सर्व्हिस महाविद्यालयाचं उद्घाटन करतील. इथे असणाऱ्या गंगा तलावात गंगा नदीचं पवित्र जल अर्पित करतील. मॉरिशसचे माजी पंतप्रधान प्रवीण जगन्नाथ यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज भेट घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल.